नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi channel मध्ये. गोडताईंचं, मैत्रिणीचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर थांबा, पुढं काय दाखवणार आहे बघा मी. तर अशा पद्धतीनं छान असे कुरकुरीत एकाच बॅटरमध्ये आहेत ना हे स्नॅक्स म्हणू शकता किंवा मुलांना काहीतरी तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीने उन्हाळ्यात आपण बनवू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी रवा आहे ना मी इथं चाळून आणि निवडून स्वच्छ असा घेतलेला आहे. बारीक रवा आहे झिरो नंबरचा. तर आता तो आपण कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इथं मिठाचा वापर केलेला आहे, लहान एक चमचा हळद, त्याचबरोबर एक चमचा इथं मी लाल तिखट टाकलेला आहे काश्मीरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धनेपूड इथं घेतलेली आहे आणि एक चमचा तीळ घेतलेले आहेत पांढरे. तर इथं पाहू शकताय. आणि माझ्याकडून राहून गेलेलं होतं दाखवायचं, पुदिन्याची पानं छान अशी वाळलेली आहे तीनच दिवसामध्ये. तर तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल आपला पाठीमागचा, कशा पद्धतीनं स्टोअर करायची ते सांगितलेलं होतं. त्याचबरोबर माझ्याकडे वाळली कोथिंबीर होती तेही टाकले, ओवा क्रश करून टाकलेला आहे एक चमचा आणि दोन चमचे दही घेतलेले आहे. दही तुम्ही फेटून घेतलं तरी चालेल. तीन चमचे इतकं आपल्याला रूम टेम्परेचरवरचं आहे ना तेल वापरायचं आहे आणि थोडंसं हिंग एक चिमट, छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जास्त बॅटर आहे ना एकदम पातळ करायचं नाही आहे आपल्याला. हे पीठ पुरीच्या पिठापेक्षा पण घट्टच आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे आणि त्यामुळे आहे ना जास्त पाण्याचा वापर करू नका. बघा आता किती छान मळलं गेलेलं आहे पीठ, हाताला लागत नाही आहे. एक पंधरा मिनिटासाठी आता हे झाकून ठेवूया. तर पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता बघा हे मी थोडंसं इथं तेल टाकलेलं आहे पोळपुटावरती आणि छान असं हे पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे आणि छान पीठ भिजलेलं पण आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. तर ह्याचे तीन गोळे झालेले आहेत. तर त्यातला एक गोळा घ्यायचा, बाकीचे गोळे झाकून ठेवायचे आहेत, नाहीतर आहे ना ते सुकतात, कारण की आपण ते रव्यापासून बनवलेलं आहे ना बॅटर, त्यासाठी. तर पुन्हा एकदा छान असं मळून घेतलेलं आहे. आता जितकं पातळ होईल ना तितकं पातळ ही आपल्याला चपाती लाटायची आहे. तर इथं पिठाचा किंवा तेलाचा मी वापर अजिबात केलेला नाही, तुम्ही पाहू शकताय. तर बघा छान अशी लाटलेली आहे आणि अशा पद्धतीचं माझ्याकडं साचे आहे, तर मी ह्यांनाच कट करणार आहे. तर मुलांना पण खायला आहे ना एकदम खूप छान आणि जरासं काहीतरी वेगळं असं वाटेल. तर अशा पद्धतीनं आहे ना हे सगळे काप आहे ना मी करून घेते. आणि जरी तुमच्याकडे असे नसतील तर तुम्ही चाकून कशा पद्धतीनं करायचे ते मी पुढं दाखवलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि एकाच बॅटरमध्ये एवढं छान हे होतात ना का तुम्ही विचारूच नका, टेस्टी पण लागतात आणि खूप असे छान लागतात. चहाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकताय.
तर हे राहिलेलं पीठ आहे ना ते पण झाकून ठेवायचं आणि सगळं राहिलेलं पीठ आहे ना थोडं शेवटी थोडंसं नकळत पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण की ते कोरडं पडतं त्यासाठी. तर अशा पद्धतीनं सर्व जे चिप्स मी ह्याचे करून घेतलेले आहेत ते आता इथं काढून घेते. तर किती छान झालेले आहेत ना. तर चला तर आता चाकून कशा पद्धतीनं करायचं ते पण मी दाखवत आहे, तुमच्याकडे जर तसे साचे नसतील तर. तर अशा पद्धतीनं हे स्नॅक्स सारखं मी करत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं पण फिंगर चिप्स काय म्हणतात की मुलं तशा पद्धतीनं ते होते. आणि इथं ना त्रिकोणी शेप मी देऊन घेत आहे, तुम्ही गोल पण देऊ शकताय. तर एवढ्या जाडीचा आपल्याला ही लाटायची आहे चपाती. तर सर्व आता इथं करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि ह्याच्यावर झाकण्याची वगैरे काहीच गरज नाही, तसंच ठेवलं तरी छानच फुगणार आहे. तर पहिल्यांदा तेल तापले का नाही पाहिलं तर तेल आपल्याला छान कडकच हवं आहे ह्यासाठी. तर मी मीडियम गॅसवरती आता हे सर्व आहे ना जे करून घेतलेले, ह्याला आता आपण चिप्सच बोलूया तोपर्यंत. तर छान असे तळून घेत आहे. तर ह्या झाऱ्यानं मला काही जास्त जमत नाही तळायला, तरी पण थोडंसं ट्राय केलेलं आहे. मी जास्त कधी हा झाऱ्या घेत नाही. बघा किती छान टुम्म असे आपले हे स्नॅक्स फुगलेले आहेत. तर क्रिस्पी होऊपर्यंत आपल्याला छान असे तळायचे आहेत आणि बाजूला काढायचे आहेत. तर आता मी इथं आहे ना बघा चांदण्यांच्या आकाराचे टाकून घेतलेले आहेत, ते पण छान आणि क्रिस्पी होऊपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. झाऱ्या मी चेंज केला कारण की मला त्याला खरंच जमत नव्हतं. आता दिल आकाराचे आपण इथं जे स्नॅक्स चिप्स आहेत ते इथं टाकलेले आहेत, ते पण छान असे तळून घेऊया. अशा पद्धतीनं आता मी त्रिकोणी पण तळून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण आहे ना दुसरे बघा अशा पद्धतीनं जे केले होते ना ते पण छान असे तळून घ्यायचे आहेत. फुगले तरी पण हे कुरकुरीतच राहणार आहेत, नाही फुगले तरी पण हे कुरकुरीतच आपले स्नॅक्स आहेत ते लागणार आहेत आणि अतिशय टेस्टी आणि खूपच छान असे होतात. तर हे पोह्याचं केलेलं सांडगे होते ना ते पण तुम्हाला मी ह्याच व्हिडिओमध्ये दाखवते की कशा पद्धतीने कुरकुरीत आणि खूप छान आणि टेस्टी असे झालेले आहेत. खरंच सांगते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आपला व्हिडिओ आहे, मी इथं तुम्हाला आय बटनमध्ये सुद्धा देते, तुम्ही चेक करा. तर इथं आवाज पण बघा तुम्ही किती छान असं येत आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा, जेणेकरून आपली फॅमिली आहे ती खूप अशी वाढेल. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.